पुण्याच्या महापौर वैशाली बनकर यांचा 1.25 वर्षाचा कार्यकाल पूर्ण झाला आहे. पदकार्यकाल पूर्ण झाल्याने या पदाचा राजीनामा देण्यात आला. बरोबर 1.25 वर्षांपूर्वी या पदावर नियुक्त झालेल्या वैशाली बनकर यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. गेले 17 महिने पुणेकरांनी मला जी साथ दिली तशी साथ यापुढेही राहील अशी आशा व्यक्त केली. शक्य तितक्या गतीनं सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनेच पावलं उचलली गेली. आता माझा कार्यकाल संपला असला तरी पुढील पद नियुक्ती बरोबर कायम असू असं आश्वासन देखील बनकर यांनी दिलं.
प्रवेश नियमावली जी काही होती तो अतिशय महत्त्वाचा विषय होता आणि त्यामध्ये सुद्धा आम्हाला यश आलं. मुख्य सभेमध्ये तोही मंजूर झालेला आहे. ई गव्हर्नन्स योजना असेल, स्वच्छतेचे अनेक पुरस्कार या ठिकाणी आपल्या महापालिकेला मिळालेले आहेत. याच्यामध्ये हडको असेल, APB माझा असेल, वसुंधरा ITS असे वेगवेगळे पुरस्कार स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आपल्याला मिळालेले आहेत. माझ्या माहितीमध्ये या कालावधीमध्ये जवळजवळ फॉरेन डेलिगेट्स, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या देशातील महानगरपालिका यांचे विविध शिष्टमंडळ जवळजवळ 50 ते 55 शिष्टमंडळ आपल्या या महापालिकेमध्ये येऊन गेलेले आहेत. डिझास्टर मॅनेजमेंट, आपत्ती व्यवस्थापन, आसपासच्या नगरपालिका आपल्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आपण शासनासमोर ते मांडलेले आहे, सादर केलेले आहे. त्याचप्रमाणे आपली पुणे महानगरपालिका एकमेव देशातील पहिली महानगरपालिका आहे की जिने मराठी भाषा संवर्धन समितीची स्थापना केलेली आहे. महिलांचे जे काही शौचालयाचे प्रश्न होते ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मार्गी लावलेले आहेत. इंद्रधनुष्य हे पर्यावरण केंद्र त्या ठिकाणी चालू करून अतिशय वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी आपण आयोजित केलेले आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आपल्याला वेळोवेळी त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्याचप्रमाणे जे काही उघड्यावर शौचास बसतात त्या अनुषंगानं आपण युरोपियन युनियन द्वारा आपल्याला त्या ठिकाणी 8 कोटी मिळालेले आहेत. त्या अनुषंगानं आपण वेगवेगळ्या त्या ठिकाणी याचं काम चालू केलेलं आहे. हेरिटेज वॉक हा सुद्धा आपल्या महापालिकेचा महत्त्वाचा विषय, जे काही आपले सांस्कृतिक ऐतिहासिक वास्तू आहेत त्या जतन करण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी तो जो काही वॉक आहे त्या माध्यमातून आपल्या शहराची जी काही संस्कृती आहे ती त्यांना निश्चितपणे त्यामुळे समजण्यासाठी मदत होत असते. विकास आराखडा तो सुद्धा आपल्या कालावधीमध्ये मंजूर करून शासनाकडे पाठवण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. त्याचप्रमाणे त्या अनुषंगानं सुद्धा आपलं यंदाचं उत्पन्न जवळजवळ 85% पर्यंत गेलेलं आहे. वेगवेगळ्या प्रशिक्षणाच्या द्वारे जवळजवळ महापालिकेच्या माध्यमातून 9000 लोकांना आपण प्रशिक्षण देऊन त्या केलेलं आहे.
त्याचप्रमाणे JNNURM यांच्या अंतर्गत जो काही 1500 कोटी आपल्याला निधी मिळाला त्यापैकी जी 11 महत्वाची कामं होती तर ती त्यापैकी 5 कामे यावर्षी मार्गी लागलेली आहे आणि 4 कामे सुद्धा त्यानंतरची जी काही प्राधान्याने 4 कामं आहेत तर ती सुद्धा लवकरच पूर्ण करण्यात येणार आहेत. याच्यामध्ये पायलट BRT असेल, Sangamwadi, Baner subway, STP plant चालू करण्यात आलेला आहे, वडगाव आणि भामा आसखेड प्रकल्प आणि 700 कोटी अजूनही प्रलंबित आहेत. त्याचप्रमाणे पर्वती आणि शहरासाठी पावसाळी गटार योजना असतील, अशा काही वेगवेगळ्या योजना, महत्वाचे प्रोजेक्ट या कालावधीमध्ये अनुषंगानं सर्वजण आपल्या पुणे शहराकडे आकर्षित होत असतात. त्या अनुषंगानं आजची जी काही महत्वाची गरज आहे ती ओळखून आपण ई लर्निंग स्कूल हे त्या ठिकाणी राजीव गांधी या शाळेमध्ये चालू केलेले आहे आणि चांगल्या पद्धतीचे मुलं त्या ठिकाणी शिक्षण घेऊन त्याचा आनंद त्या ठिकाणी घेत आहे. त्याचप्रमाणे CBSE ही महापालिकेची पहिली शाळा त्या ठिकाणी चालू झालेली आहे. आयमध्ये सुद्धा आपले जो काही महत्वाचा एक प्रश्न आहे की सार्वजनिक वाहतूक, या अनुषंगाने सुद्धा आपण पाहतो की शहर एवढं मोठ्याने म्हणजे मोठ्या प्रमाणात वाढत आहे, त्याचप्रमाणे त्या गरजा सुद्धा त्या प्रमाणात वाढत आहेत. मग याच्यामध्ये पाण्याचं व्यवस्थापन असेल, सार्वजनिक वाहतूक असेल, कचऱ्याचं व्यवस्थापन, जे काही टॉयलेट्स वगैरे ह्या महत्वाच्या बाबी ज्या काही आहेत तर त्याला सुद्धा आपल्या महापालिकेला सामोरं जावं लागत असतं. आणि म्हणूनच ज्या ज्या ठिकाणी फ्लायओव्हर शक्य आहेत अशा ठिकाणी आपण ते बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये हडपसर आपण जो काही परिसर पाहतो त्या हडपसर परिसरामध्ये सुद्धा अतिशय वाहतुकीचे काही प्रोजेक्ट त्या ठिकाणी झालेले आहेत. त्याच्यामध्ये संचेती ग्रेड सेपरेटर कार्यान्वित करण्यात आलेला आहे. पादचारी पूल जेणेकरून ज्येष्ठ नागरिक किंवा शाळेचे जे काही विद्यार्थी आहेत तर त्यांना रोड क्रॉस करताना कुठली अडचण येऊ नये त्या दृष्टिकोनातून सुद्धा वेगवेगळे पादचारी पूल शहरामध्ये विविध भागामध्ये कार्यान्वित करण्यात आले. त्याचप्रमाणे ॲम्युनिटी स्पेस या संदर्भामध्ये कामांच्या संदर्भामध्ये आवश्यक अशा सूचना देण्यात आल्या. अतिशय चांगल्या पद्धतीचं चाललेलं आहे. परंतु हे करत असताना आपणा सर्वांना माहिती असतं की त्या ठिकाणी जे काही दृश्य स्वरूप आपल्याला दिसणं आवश्यक आहे तर ते त्या ठिकाणी दिसून येत नाही. परंतु आपण हा प्रोजेक्ट राबवत असताना निश्चितपणे काही कालावधीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं स्वच्छ सुंदर पुणे त्या ठिकाणी आपणा सर्वांना पाहण्यास मिळेल. त्याचप्रमाणे उद्यानाच्या बाबतीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी आपण अतिशय चांगल्या पद्धतीची उद्यानं विकसित केलेली आहे. याच्यामध्ये पु ल देशपांडे फेज 2 याचं काम झालेलं आहे. त्याचप्रमाणे 7 वंडर्स असेल, 4D theatre असेल, त्याचप्रमाणे सोमेश्वरवाडी त्या ठिकाणी गाव संस्कृती उद्यान मार्गी लावण्यात आलेले आहे. स्केटिंग रिंग त्याचप्रमाणे शूटिंग रेंज हे हडपसर येथे आणि स्केटिंग रिंग हे येरवडा या ठिकाणी चालू केलेलं आहे. झू मास्टर प्लॅन कात्रज या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे.